आई भूक लागलीये असं तुम्ही कधीही म्हणा, आई तुम्हाला कधीच नाराज करत नाही. चमचमीत जेवणासोबत घेगीळ असा प्रेमळ ओरडा सुद्धा फुकटच मिळतो. पण काही म्हणा, आजही भूक लागली की सगळ्यात आधी आईच आठवते. कारण जगातले कितीही खाण्याचे प्रकार, फास्ट फूड वगैरे तुम्ही हासडा, खरं सुख आईच्या हातच्या जेवणातच आहे. पण समजा तुम्ही 9 महिने अंतराळातच आहात, तर तिथे तुम्हाला आईच्या हातचं जेवण कसं मिळणार? अरे भाई, पण स्पेसमध्ये काय जेवतात हे तरी माहितीये का तुम्हाला? नाही ना? चला तर मग स्पेसच्या खानावळीत जाऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. अंतराळवीर sunita williams नुकत्याच 9 महिने स्पेसमधून पृथ्वीवर आल्या. ISS मध्ये काहीतरी बिघडल्यामुळे त्या 9 महिने अंतराळातच अडकून होत्या. आता 9 महिने त्यांनी काय खाल्लं, काय प्यायलं, कशा राहिल्या एवढा विचार तर कोणीच करत बसत नाही. पण कधीतरी डोक्यात हा प्रश्न आलाच असेल ना की हे अंतराळवीर अंतराळात नेमकं खातात काय, आणि जर ते काहीतरी खातायत तर ते जात असतीलच ना. चला तर मग स्पेसच्या फूड कल्चर आणि इतर इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेऊया. माणसाचं डेली रुटीन सारखंच असतं. सकाळी उठायचं, नाश्ता करायचा, कामाला जायचं, दुपारी जेवायचं, संध्याकाळी परत घरी यायचं, जेवायचं आणि मग झोपायचं. काहीही केलं तरी तोंडाचे चोचले काही कमी होत नाही. त्यामुळे भूक माणसासाठी महत्वाची आणि त्याहून महत्वाचं म्हणजे जेवण. पण माणसाचं जे रुटीन पृथ्वीवर असतं तेच रुटीन आपल्या स्पेसमध्ये तर फॉलो करू शकत नाही. त्यामुळे तिथे रुटीन पण वेगळं आणि जेवण पण वेगळं. हा, पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट मी सांगायची विसरले, ते म्हणजे ग्रॅव्हिटीमुळे तरंगत राहणं. तर स्पेसमधलं सर्वात मोठं चॅलेंज म्हणजे तरंगत सगळी कामं करणं. त्यात फक्त आपणच तरंगत नाही तर इतर वस्तू सुद्धा तरंगतात. तसं अंतराळवीरांना सगळ्याच गोष्टींचं ट्रेनिंग आधीच दिलं जातं. स्पेस स्टेशन तसं पृथ्वीपासून 400 किलोमीटरवर अंतराळात असतं. त्यामुळे जेवण टिकतंय की नाही हा तर मोठाच टास्क असतो. पहिली गोष्ट तर स्पेसमध्ये जेवण तयार करणं शक्य नाही. चुकून आग जरी लागली ना तर ISS सोबत आपण सुद्धा जळून खाक. त्यामुळे अंतराळवीरांपर्यंत 3 प्रकारचं जेवण पोहोचतं. ते म्हणजे freeze dried food, thermostabilize food आणि ready to eat food. Freeze dried food म्हणजे जे फ्रीजमध्ये ठेवलेलं अतिशय थंड आणि ताजं राहणारं जेवण असतं. हे ड्राईड फूड खाण्याच्या आधी त्यात थोडं पाणी मिक्स करावं लागतं. थर्मोस्टेबलाइज फूड याला खास करून स्पेस फूडच म्हणतात, म्हणजे जे अंतराळात खाण्याच्या योग्यच आहे. आणि तिसरं म्हणजे रेडी टू ईट फूड, मिळालं रे मिळालं की थेट गिळायचं असं हे जेवण. यामध्ये फार फार तर फळं जास्त असतात. अंतराळात जे जेवण दिलं जातं हे पौष्टिकच असतं. तिथे कोणाचे चोचले चलत नाही, मला चिकन चिली पाहिजे, मटन बिर्याणी पाहिजे वगैरे. आता या फूडमध्ये जास्त काय असतं तर fruits, dry fruits, peanut butter, chicken, beef, sea foods, candy brownie आणि ड्रिंक्समध्ये कॉफी, चहा, orange juice, lemonade, fruit punch असे ज्यूस असतात. ही सगळी ड्रिंक्स रेडी टू इटच असतात. आता कसं असतं, काही लोकांना जेवण गरम करून खायची सवय असते. त्यासाठी ISS मध्ये एक इलेक्ट्रिक फूड वॉर्मर असतो, ज्यातून जे गरम करायचं असेल ते गरम करता येतं. तिथे आपल्यासारखी कटलरी नसते, कारण प्रत्येक गोष्ट तिथे उडतच असते. त्यामुळे हे सर्व स्पेशल कंटेनर आणि ट्यूबमध्ये पॅक केलेलं जेवणच खातात. पाण्याचेही पॅकेट्स असतात, ते सुद्धा काळजीपूर्वक प्यावं लागतं. एक थेंब जरी उडाला तरी त्याला पकडायला अक्षरशः नाकीनऊ येतात.
महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं सगळं जेवण पृथ्वीवरून तयार करून पाठवलं जातं किंवा गरजेला इतर यानांच्या माध्यमातून ते डॉक करून मग ISS मध्ये घेतलं जातं. तिथे जेवणाचं एक वेगळं सेक्शन असतं आणि तिथेच जेवण करायचं असं कंपल्सरी असतं. आता ही स्पेसमध्ये खादाडपणाची सुरुवात केली अमेरिकेचे अंतराळवीर जॉन ग्लेन यांनी. ते अल्युमिनियम ट्यूबच्या माध्यमातून पहिल्यांदा स्पेसमध्ये पोट भरून जेवले होते. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये न्यूयॉर्क पोस्टने एक रिपोर्ट सादर केला होता. त्यामध्ये असं म्हटलं होतं की sunita williams आणि butch wilmore ISS मध्ये पिझ्झा, Roasted Chicken आणि श्रिम्प कॉकटेल खातायत. म्हणजे बघितलं ना भाई, वरती पण फुल थाटात पार्टी असते, साधं सुद्धा काम नाही. तर असा होता स्पेसच्या खानावळीचा इतिहास. पण यानंतर अजून एक प्रश्न येतो, तो म्हणजे हे जर एवढं सगळं खातायत तर ते जायला मार्ग पण पाहिजे की. तर याची सुद्धा सोय स्पेसमध्ये आहे. यांना स्पेस टॉयलेट किंवा झिरो ग्रॅव्हिटी टॉयलेट म्हणतात. कार्यक्रम करताना कसली हालचाल होऊ नये यासाठी स्पेशल असे टॉयलेट्स बनवले जातात. यामध्ये काय काय असतं तर एक containment belt, roll on cuff, plastic tube, valve म्हणजे एखाद्या नळी किंवा पाईपचा प्रकार, त्यानंतर क्लॅम्प आणि एक प्लास्टिक कलेक्शन बॅग. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ई असं वगैरे काही करू नका. अंतराळवीरांची सुसू आणि त्यांचा घाम ISS मध्ये रिसायकल केला जातो, ज्याच्यातून युरिया हा घटक काढला जातो आणि बॅक्टेरिया मारले जातात आणि यानंतर त्याचं पिण्याच्या पाण्यात रूपांतर होतं आणि तेच शुद्ध झालेलं पाणी ते पितात. नासाच्या मते पृथ्वीपेक्षा शुद्ध पाणी तेच असतं आणि जी शी असते म्हणजे सॉलिड वेस्ट, हे इथे असलेल्या वेस्ट कलेक्शन सिस्टीमच्या माध्यमातून पृथ्वीच्या वातावरणात सोडलं जातं आणि तिथे त्या वातावरणात आपोआप ते जळून खाक होऊन जातं. स्पेसमध्ये खूप गोंधळ आहे, पण माणसाच्या मेंदूने या सर्वांवर उपाय काढलेत. त्यामुळे खाण्यापिण्यापासून ते प्रातःकालच्या कार्यक्रमाची सोय माणसाने अंतराळात सुद्धा एकदम झक्कासपणे करून ठेवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अंतराळ विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.